येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाचं, खंडोबरायाचं येडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं.
नमस्कार मंडळी, मी Siddhesh Koli, Siddhesh Nakhwa या चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. आणि मी आज किती दिवसात ना हा ब्लॉग बनवतोय. आणि मी आता ब्लॉग बनवतो एकच कारण आहे, मी आता चाललो जेजुरीला. जेजुरीला आम्ही आता या गाडीमध्ये चाललो. तर आता ही पोरं पण येतील, म्हणजे माझा मित्रपरिवारच आहे. आम्ही चाललो जेजुरीला, म्हणजे असंच फिरण्यासाठी एक शॉर्ट ट्रिप म्हणून आम्ही चाललो आहोत. तर तुम्हाला दाखवते मी जाता. तर आम्ही आता मंडळी चाललो फायनली. आणि बघा आमच्या गाडीत कोण कोण आहे. आमचा ड्रायव्हर प्रणय कोहली, ये आमचे मयूर कोहली, हा स्वागत कोहली, हा नैनेश बैरा. आणि आमचा एक एक बंधू गेला इथं आपल्या नारळ आणण्यासाठी, कारण कुठं पण जाण्यासाठी एक नारळ फोडणं. येलकोट येलकोट सदानंदाचा एकविरा माते की गणपती बाप्पा. चला तर आता आम्ही चाललो मस्त गाणे वगैरे लावून. आता आपण इथं पेट्रोल पंपावर थांबलो. आपण गाडीत CNG वगैरे भरतो. ही बघा, गाडीला CNG वगैरे भरतो. CNG वगैरे भरून झाला ना तर तुम्हाला दाखवतो, जातो आम्ही पुढं. चला तर मग बाय.
येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाचं, खंडोबरायाचं येडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या.
तर मंडळी आता आम्ही फायनली इथं जेजुरीला पोहोचलो. तर बोलतात ना कधी सोन्याची जेजुरी, तर ही बघा सोन्याची जेजुरी. आज इथं आज चंपाषष्ठीचा उत्सव आहे. उत्सवाच्या दिवशीच बघा कशी जेजुरी चमकवली, पूर्ण सोन्याली झाली, सोन्याने एकदम पिवली करून टाकली.
तर चला, तर चला मंडळी, आता मी तुम्हाला जेजुरीचं दाखवली. बघा, माझ्या पाठीमागच आहे जेजुरी. आम्ही आता बघू, जर आता वाजलेत तर आमचे 9 वाजलेत. बघू, जर आम्हाला दर्शन घ्यायला भेटला तर आज दर्शन घेऊ आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवू. जर नाही भेटला तर आम्ही उद्या सकाळी दर्शनाला जाऊ. चला तर मग बाय. आता आम्ही थोडा खाण्यासाठी वगैरे काहीतरी बघतो, मसाला वगैरे, तेल मसाला, आणि जातो. चला तर मग बाय. चला मंडळी, आत्ता वाजले सकाळचे 8. आमची आंघोळ वगैरे होऊन आम्ही आता दर्शनासाठी चाललो, कारण का आम्हाला का रात्री जायला नाही भेटला दर्शनाला. आम्हाला यायला तिथं 9:30 वाजले आणि 9:30ला वाटतं मंदिर वगैरे बंद होतं. तर आता आम्ही वरती चाललो दर्शनासाठी. तुम्हाला वरती जाता जाता दाखवतो काय काय मजा करतो तिथं वगैरे सगळं दाखवतो. चला तर मग इकडे चला, आम्ही आता स्टार्ट करतो इथं चालायला. पहिला गणपतीचं वगैरे दर्शन घेतलं आम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक पाया पडून. गर्दी तर इथं फुल आहे, फुल गर्दी झाली आहे, फुल गर्दी झाली इथं फुल. हे बघ, कोण सायकलवरच आलं नाही. येलकोट येलकोट सदानंदाचा. चला, आपण वरती जाऊ आता. बघू शकता, आता आपण पोचलोत. आता इथं आपण चपला वगैरे काढल्या, कारण का आपलं मोफत चप्पल स्टँड आहे श्री मार्तंड देवस्थान जेजुरी इथं. चप्पल वगैरे काढून आता आम्ही सरळ इथनं वरती चाललो. वरती पण तुम्हाला दाखवते किती गर्दी आहे आज, कारण का आज रविवार असल्यामुळं आणि प्रत्येकांचं देवदैवत कुलदैवत आपले जेजुरीला देव भेटवण्यासाठी येतात. आणि एक मुख्य उदाहरण म्हणजे आता चंपाषष्ठीचा उत्सव चालू आहे. चंपाषष्ठीचा उत्सवमुळे गर्दी तर खूप आहे इथं. काय? हे बघा, ज्योत वगैरे घेऊन आलो. आपण आता सरळ सरळ वरती चाललो. बघा, तुम्हाला तर थोड्याच वेळात आपली देवाची सोन्याची जेजुरी दाखवतो.
ही बघा सोन्याची जेजुरी, आपल्या देवाची सोन्याची जेजुरी. आणि पब्लिक तर तुम्ही इथं बघू शकता किती पब्लिक आहे, फुल पब्लिक. बघा इथं पब्लिक आहे. फायनल आपण वरती पोहोचलो आणि इथं पब्लिक वगैरे बघा. आता इथं गर्दी वगैरे असल्यामुळे आम्हाला ना बाहेरूनच दर्शन घ्यायला लागेल, कारण का गर्दीच एवढं आहे ना की आम्हाला बोललो ना तर आम्हाला <laughs> मामा येणे मामा मामा लगेच हात करतोय.
मामा गायब, मामा गायब.
आमचं आता दर्शन लांबूनच आम्ही दर्शन वगैरे केलं आहे. आणि इथं यांचा फोटोशूट चालू आहे. हे बघा, यांचा फोटोशूट चालू आहे. व्हिडिओ तर आम्ही एंड करणार नाही बोलतो, व्हिडिओ अजून बोलतो एंड नको करू, अजून मध्ये लांब होऊ दे. हा, कारण का आता जुने जेजुरीमध्ये जायचं बोलतो, बघू बोलतो आता काय करतात. जाऊ आपण, असा काही नाही आपल्याला. चला तर मग बाय. हे बघा इथे भंडारा वर होता. चला तर मंडळी, आमचं आता नवीन जेजुरीवर बाहेरनं दर्शन झालं आहे. आता आम्ही डायरेक्ट इथनं आता आपल्या गडावरनं म्हणजे डोंगर रांगेतून आम्ही जुन्या जेजुरीवर जातलोय. बघा पाठीमागं व्ह्यू वगैरे बघा कसा आलाय, एकदम भारीमध्ये व्ह्यू आलाय. हां, पाठी तरी अजून मंदिराचं काहीतरी काम चालू आहे. बघू आता तो काय कधी पूर्ण होते, काय करतात का माहिती नाही. मंदिराचं काम चालूच आहे. आणि इथनं आपण सरळ आता जुन्या जेजुरीकडे चाललो आहोत. ते डोंगर रांगेत रस्ता बघू.
चला तर आम्ही चाललो. हा स्वागत कोली बघा, स्वागत कोलीचा पण चॅनल आहे, त्याचाच पहिलाच ब्लॉग आहे. त्याची पण तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथं पण जाऊन त्याला लाईक वगैरे, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपण इथनं हा मुख्य दरवाजा आहे, म्हणजे आपल्याला इथनं एंट्री करून थेट आपण डोंगर रांगेतनं जुन्या जेजुरीकडे प्रस्थान होणार आहोत. मग हे बघा.
आणखी किती तास?
हे बघा, इथनं जुन्या जेजुरीकडं प्रस्थान. त्याला आपण एक दरवाजा उघडलेला आहे. इथं बसण्यासाठी वगैरे सोयी सुविधा, एकदम गेट वगैरे आणि इथं सोयी सुविधा वगैरे बघा. म्हणजे अजून पुढं पण सोयी सुविधा आहेत, चांगल्या गेल्यात बघा. इथं बसण्यासाठी वगैरे केलंय, म्हणजे दमल्यावर. आता इथनं हा रस्ता जर बघू शकता, आता पुढं पण तसाच रस्ता असा नाही आहे, कारण का डोंगर रांगात म्हणून. आता इथं क्लायमेट वगैरे बघा कसं आहे ते. तुम्हाला थोड्या वेळात थोडे पुढचे पण क्लिप दाखवत आहे. हां.
येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाचं, खंडोबरायाचं येडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
बघा मंडळी, आम्ही अर्ध्या रस्त्याने आलो आणि हे लोक आपल्या पोटापाण्यासाठी ना याच्या सहाय्याने सगळं सामान वगैरे चढवतात. बघा, या गाढवांच्या मार्फत म्हणजे पूर्ण यांना सामान वगैरे वरती चढवतात. आता आपण आलो बानाबाईची मेंढरं त्या मंदिराच्या इथं, जुन्या जेजुरी जाताना लागते ना, तिथं आलो. बाणाई मंदिर, इथं बाणाबाईची मेंढरं वगैरे आणि बाणाबाईचं थोडंसं स्थान. आणि बाणाई मंदिर बानुबाईच्या मंदिरात आम्ही पाय वगैरे पडून आता सरळ इथनं तरी मला वाटतं 15-20 मिनिटाचा अजून रस्ता आहे. मग आम्ही वरती डायरेक्ट जुन्या जेजुरीकडे पोचू.
चला तर मग बाय. जेजुरी आता वरती गेल्यावर भेटू. पूर्ण दमलो आम्ही.
दमलोन.
हे बघा.
टाकलून, पूर्ण टाकलून.
पाणी वगैरे पिऊन.
पाणी पिता पाणी अंडी बांडी सगळी.
आणि तुम्हाला दाखवत बघा, अजून आम्हाला कुठं जायचं आहे. हा बघा मंदिर.
तुझ्या बी ऐकून नाही.
मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
गणी मासू दे. किती हुशार.
मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
दुश्मन असू दे, गणी मासू दे, किती हुशार.
रायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार, लागेना पार, लागेना पार, लागेना पार, लागेना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार.
ए, लागन पार.
चला तर मंडळी, आता आम्ही फायनली वरती पोचलो कडेपठारावर. हे बघा, हे बघा कमान कडेपठाराची.
मामाची कला तरी बघा कशी आहे.
हा, दोन्ही वाद्य एकदाच वाजवतात, प्लस गाणी बोलतात. याला तर कलाकृती.
दिस इज कला, याला बोलतात कला कला कला.
तर मंडळी, आपण इथं फायनली वरती जुन्या गडावर आलो. हा बघा मंदिर, जुना मंदिर. बघू आता आपल्याला इथं दर्शन, इथं तरी दर्शन भेटते का बघू. बघू आपल्याला इकडनं दर्शन भेटला का. आपण लाईनीला उभं राहू, असं काय नाही, एवढी गर्दी नाही आहे. चला आपण लाईनीला उभं. चला आम्ही आता लाईनीला उभं राहतोय. हे बघा इथं दर्शन रांगेकडे दिलेला बोर्ड आहे. आता इथनं खालनं लाईन आहे, तर लाईन किती आहे काय आहे आम्हाला माहिती नाही. तर आपण राहू. आता आपण आलोय तर आपण दर्शन घेऊनच जाऊ. चला दर्शनाला उभं राहू.
चला, तेवढी तर लाईन नाही वाटत, तेवढी लाईन नाही आहे. बघा आता किती टाइम लागते. या या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे, या या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे, माझा खंडोबा भेटे, माझा मालक यो भेटे. देव माझा मल्हारी देव पाऊल, देव माझा मल्हारी ना देवाला अंगोली घालतान मल्हारी देव पाऊल, देव माझा मल्हारी, देव माझा गडाला निघाला. बघा एवढीच लाईन आहे, एवढं काय वाटणार नाही. ठीक आहे. बघा चंपाषष्ठीचा प्रोग्राम असल्यामुळे कसा मंदिराची सजावट बघा कशी केली. धनी मार्तंड मल्हार. चला तर मग आम्ही आता दर्शन वगैरे घेतो आणि मग दाखवतो आता. मग आता हे बघा ही दीपमाला आहे, त्याच्यात तेल वगैरे टाकून म्हणजे आपली जी काही इडापिडा असेल ना ती याच्यात असं ते सोडून द्यायची तेल वगैरे टाकून. आणि बघा आता लाईन, आता 5 मिनिटात आमचं दर्शन होईल. मस्त सोन्याची जेजुरी केली कारण का चंपाषष्ठीचा प्रोग्राम आहे म्हणून. चला आपण पाया पडून घेऊ.
Hello guys, this is
हा मग फायनली मंदिरात आलो, पण आपल्याला व्हिडिओ काढायला काय भेटणार नाही
अरे फोन द्यायला मी फोन दे बोलते.
म्हणून दाखवतो. हे बघा आता इथनं तर आतमध्ये जाऊ, मला इथनं मोबाईल अलाउड नसेल I think. Mobile allowed नाही.
अरे
तू गपचूप का?
सगळं फुकट नको सगळं.
चला तर मंडळी, आमचा फायनली दर्शन वगैरे सगळं झालं आहे आणि आता आम्ही डायरेक्ट खाली चाललो आहोत, म्हणजे आमच्या रूमवर, आणि रूमवरून डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय.